माझा एक फंड आहे. मी माझ्या आयुष्यातली प्रत्येक वाईट गोष्ट कोणी भेटलं ना की त्याच्याबरोबर सेलिब्रेट करतो आणि तिथेच सोडून देतो. चेअर्स.
यावेळी लग्नाचं बोलायचं.
अरे लग्नाचं काय एवढं, ते होईलच की पुढे.
एकदा वय निघून गेल्यावर अवघड जातं ग.
माझ्या नशिबात की नाही राजयोग आहे. थोबडा बघितलाय का तुझा? आपल्याला वार्ता करायची म्हणे. चल वाट सोड.
लग्न ठरलंय आता तुझं.
बाबाई खूप घाई करतीये.
सगळ्या गोष्टी अगदी वेळेत झाल्या पाहिजे.
तुम्ही काय मला बुडवायचाच प्लॅन केलाय का?
आपण ना पळून जाऊन लग्न करूया.
तुझं तू माझं मी, I don't care.
याला सांगा, हा भांडतोय.
मला नाही, हिला सांगा, ही भांडते.
ए, तू सुरुवात केलीस हं?
अरे बस.
जगू थोडे उधार, कधी जिंकून.
वेगवेगळ्या ठिकाणी फिरणं, प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन शोधणं, हे मला आयुष्यभर करायला आवडेल.
एकटा
हसू रडू कधी उगाच चिडू तुझ्या सगळा कधी स्वतःला.
आपण इकडे का आलोय असं पळून? घरच्यांच्या कटकटीपासून मोकळं व्हायला. मग होऊया ना मोकळं.
तू इतका प्रवास केलास, तुझ्या मनात कसली काळजीच नसेल. पण मला ना आता फार एकटं वाटतंय.
ती सुद्धा नेहमी म्हणायची माझ्या पत्रिकेत राजयोग आहे. आज खरं ठरलं तिचं भविष्य.
आधी सांगितलं असतंस ना तर आम्हीच लग्न लावून दिलं असतं.
चोरून लफडी कधी रोमॅन्टिक प्रेम, प्रत्येकाची लव्ह स्टोरी नाहीच सेम.
हात झाले दोनाचे चार.
चला लग्न करतात, वेगळे होतात, परत लग्न करतात, परत वेगळे होतात. चला काय फालतूगिरी आहे.
साजिरी गोजिरी जोडी आहे ही जबर, लाखात एक हे मेड फॉर इच अदर. अशा या दोघांना.
तू जर एकदा मला सांगितलं असतंस, मी स्वतःहून लग्नाला नकार दिला असता.
साजिरी गोजिरी जोडी आहे ही जबर, लाखात एक हे मेड फॉर इच अदर. अशा या दोघांना कुणाची नजर लागो ना.
जय.
राजश्री.